सूरज मसूरकर आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर थेट शिवाजी पार्कातून जोडले गेलेले आहेत. सूरज, काय वातावरण? मनसेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचा उत्साह शिगेला पोहोचल्याचं दिसतंय. मोठ्या संख्येनं इथं तयारी देखील झाली होती, कार्यकर्ते इथं जमलेले आहेत. raj thackeray किती वाजेपर्यंत येतील? या कार्यकर्त्यांना आपल्या नेत्याकडून काय अपेक्षा आहेत?
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सर, नक्कीच स्नेहिल, अवघ्या काही वेळातच raj thackeray शिवाजी पार्कात येतील आणि तमाम मनसैनिकांना, जे मनसैनिक राज्यभरातून शिवाजी पार्क परिसरात दाखल झालेले आहेत, त्यांना संबोधित करणार आहेत. असं देखील म्हटलं जात आहे की raj thackeray हे मागील काही दिवसांमध्ये जे काही राजकारण महाराष्ट्रात पेटलेलं आहे त्यावरती आज भाष्य करणार आहेत. काही एक वेगळी भूमिका राज ठाकरेंची असू शकते आणि त्यामुळे कुठेतरी तमाम मनसैनिक या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. नेते देखील या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. मग जसं संदीप देशपांडे असतील, यशवंत किल्लेदार असतील किंवा मग नितीन सरदेसाई असतील, हे सर्व नेते जे आहेत ते या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. आपण सध्या व्ही आय पी गेटला आहोत, ज्या ठिकाणी राज्यभरातून मनसेचे बडे नेते जे आहेत स्नेहिल ते या ठिकाणी दाखल झाले आहेत. स्नेहिल, आपल्यासोबत बोलण्यासाठी मनसे नेते खेडेकर सर सोबत जोडले गेले आहेत. सर, काय सांगाल, आज raj thackeray नेमकं काय भूमिका घेणार आहेत? कारण मागील काही दिवसांपासून राजकारण जे आहे ते आपण सर्वच बघत आलेलो आहोत. आज नेमकी raj thackeray कोणती भूमिका घेणार, काय वाटतं?
बघा, जशी आम्ही वाट पाहतोय raj thackeray साहेब आज काय बोलणार याची वाट अ, अख्खा महाराष्ट्र देखील पाहत आहे. आज काय महाराष्ट्राच्या प्रती राजसाहेब ह्या ठिकाणी त्यांची विजन मांडणार आहेत याची उत्सुकता महाराष्ट्राला आहे. कारण ज्यांना आपण अ, महाराष्ट्राने सत्ता ह्या अ, राज्यामध्ये दिली, अ, त्यांनी म्हणावं तितका म्हणजे भ्रमनिरास करण्याचं काम या सगळ्या नगर ल- नजीकच्या काळामध्ये दिसतंय. जे बजेट सत्र झालं, जे अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये कबर, कामरा, त्यानंतर अ, वाल्मिक कराड किंवा असे अनेक मुद्दे जे असंबद्ध मुद्दे होते, तुमची दिशा सालियन यासारखे विषय घेऊन या अधिवेशनाचा काळ त्यांनी अ, संपवून टाकला. नऊ लाख कोटीचं कर्ज ह्या राज्यावरती आहे, त्या संदर्भात कुठलीही ठोस उपाययोजना नाही, कुठलं तरी ब-, कुठलंही बजेटरी त्यांनी सँक्शन केलेलं नाही.
नक्कीच सूरज, आणि आपण बघतोय की कार्यकर्त्यांच्या अपेक्षा अर्थातच मोठ्या प्रमाणात आहेत आणि आपल्यासोबत शिवाजी पार्काहून आमचे प्रतिनिधी सचिन देखील जोडले गेलेले आहेत.
विकास कामां
तर सचिन, काय चित्र सध्या पाहताय? आपण बघितलं की सूरज हे देखील सध्या तिथं आहेत, कार्यकर्त्यांच्या मोठ्या प्रमाणात अपेक्षा आहेत, तुम्ही कार्यकर्त्यांसोबत आहात, काय चित्र शिवाजी पार्कमध्ये गर्दी व्हायला सुरुवात झाल्याचं दिसतंय?
नक्कीच आपण बघतोय की सध्या राज्याच्या कानाकोपऱ्यातून मनसैनिक शिवाजी पार्कवरती दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. आपण जर बघितलं तर हळूहळू शिवाजी पार्क भरताना इथे दिसून येतोय. हजारोंच्या संख्येने खरं तर खुर्च्या इथे मांडलेल्या होत्या. महिला आणि पुरुषांसाठी वेगळी आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि आपण बघतोय की हळूहळू मैदान हे मनसैनिकांकडून भरण्यास सुरुवात झालेली आहे. हातात झेंडे घेऊन हे सगळे मनसैनिक हे राज्याच्या कानाकोपऱ्यातून इथे दाखल होत आहेत आणि यांना सगळ्यांना उत्सुकता आहे की आज मनसे अध्यक्ष raj thackeray हे नेमकी काय भूमिका घेतात, काय कोण आपल्या भाषणात नेमके कोणते कोणते मुद्दे मांडतात. आपण सध्या मनसैनिकांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही कुठून आलात आणि काय वाटतं raj thackeray कोणत्या मुद्द्यांवरती हात घालतील?
बेसिकली मी ठाण्यावरून आलो आहे. सध्या मुद्दे भरपूर आहेत वेगवेगळे. रोज रोज टी व्ही सकाळी आपण लावतोय तर तो भोंगा वाजत असतो आणि जसं आपण बघितलं बीड असू देत किंवा नंतर औरंग्याचे गबर असू देत, असे बरेच विषय आहेत. पण अं, राज साहेबांनी आतापर्यंत त्या कुठल्याही विषयावरती राजपांच्या साहेबांच्या दोन सभा झाल्या, कार्यकर्त्यांचे मेळावे झाले, पण त्याच्यामध्ये त्यांनी ते एकही त्याबद्दल बोललेलं नाही. पण आज नक्कीच त्या विषयांवरती आणि त्या वि- विषयांच्या संबंधित जे कोणी आहेत त्यांचे बरोबर हे कर.
अनेक मध्यंतरी अनेक विषय झाले, मात्र raj thackeray अनेक विषयांवर बोलणं टाळलेलं होतं आणि स्पष्ट केलं होतं की मी आजच्या गुढीपाडवा मेळाव्यात भाष्य करेन. आपण आणखीन काही मनसैनिकांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. आपण बघितलं की राज्यात सध्या अनेक मुद्दे आहेत. औरंगजेबाची कबर असेल, कुणाल कामराचा प्रश्न असेल, कोणत्या मुद्द्याला साहेब फोकस करतील असं वाटतं?
साहेब फोकस तर करतील, त्याचा समजेल आपल्याला काय फोकस होईल ते. पण पहिली गोष्ट जे मुद्दे आहे ना, जे औरंगजेबाचे हे चाललं आहे, हे बंद केलं पाहिजे. काय चालू आहे नुसतं पुन्हा महाराष्ट्रात चिखल करून ठेवलं पूर्ण.
खरं तर आपण बघितलं की हा जो गुढीपाडवा मेळावा आहे यंदाचा तो ऐन महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पार पडतोय आणि आपण लोकसभेला बघितलं की raj thackeray यांनी खरं तर महायुतीला पाठिंबा दिला होता आणि त्यानंतर जी विधानसभा झाली ती raj thackeray यांनी स्वबळावर लढली होती. आपण काही कार्यकर्त्यांशी आणखीन बोलण्याचा प्रयत्न करूया. आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहे, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे मुंबई महापालिकेची निवडणूक होणार आहे, काय वाटतं, काही त्याबद्दल घोषणा होऊ शकते आज?
आज नक्कीच घोषणा होऊ शकते. एक कार्यकर्त्याला एक संदेश दिला जाऊ शकतो. आज प्रबोधन दिलं जाऊ जाऊ शकतं आणि ते आम्ही प्रबोधन आणि.
अगदी सचिन यांनी आपण बघतोय की कार्यकर्ते देखील प्रचंड कार्यकर्त्यांमध्ये देखील उत्सुकता असल्याचं दिसतंय की raj thackeray काय बोलतात, काय भूमिका मांडतात, या संदर्भातले सगळे अपडेट जे आहेत ते आम्ही वेळोवेळी सूरज तुमच्याकडून आणि सचिन आपल्याकडून घेणार आहोत. तर आज मनसेचा हा गुढीपाडवा मेळावा होतोय आणि मनसेचे नेते नितीन सरदेसाई यांनी यावेळेस प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूया.
तुम्हाला सांगितलं तसं ते अत्यंत स्पष्टपणे जे महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातले विचार आहेत आणि लोकांच्या मनात काय चाललंय हे त्यांच्या इतकं उत्तम कोणी ओळखत नाही आणि त्याबद्दल त्यांना जे काही वाटतं ते कसलाही मुलाहिजा न ठेवता ते अतिशय स्पष्टपणे इथे बोलतील ही आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. नक्की काय बोलतील हे ऐकण्याची मात्र उत्सुकता आम्हालाही आहे.
अगदी आपण बघतोय की आता मनसेचे नेते आणि कार्यकर्ते इथं जमायला सुरुवात झालेले आहेत. शिवतीर्थावर घडणाऱ्या प्रत्येक अपडेट आपण Saam TV वर पाहू शकता. धन्यवाद सचिन आपल्याला आणि सूरज आपल्याला देखील.